नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे एकूण 75,081 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2350 रुपयांपासून 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1650 रुपयांपासून 2350 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1000 रुपयांपासून 1650 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि 4 नंबर क्वालिटीचे कांदे 600 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.